शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
खाजगी प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या सेक्रेटरीपदी पवार यांची बिनविरोध निवड. खाजगी प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे माजी सेक्रेटरी कांबळे यांनी राजीनामा दिल्यानंतर पतसंस्थेची मासिक सभा दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी पतसंस्थेच्या कार्यालयात घेण्यात आली. संचालक मंडळाच्या सदर मासिक सभेत माजी सेक्रेटरी यांचा राजीनामा मंजूर करून पतसंस्थेचे विद्यमान संचालक श्रीमंतीबाई कळंत्रे अक्का प्राथमिक विद्यामंदिर सांगली शाळेचे लेखनिक लहू पवार यांची ऑनरेबल सेक्रेटरीपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाबा पाटील, व्हाईस चेअरमन सुनीता पाटील, संचालक अरविंद गावडे, नानासाहेब खाडे, बाबासाहेब भोसले, प्रकाश कदम, नामदेव मदने, धनराज गवळी, सौ मधुरा काळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. खाजगी प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या सेक्रेटरीपदी लहू पवार यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल पतसंस्थेच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra.